श्रोते हो नमस्कार. आकाशवाणीपुणे प्रादेशिक वृत्तविभाग सादर करीत आहे साप्ताहिक घडामोडींचा आढावा घेणारा कार्यक्रम वार्ताचित्र. वार्ताचित्रच्या आजच्या आवृत्तीत आपण ऐकणार आहात स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनपर कार्यक्रमांचं आयोजन, विविध उपक्रमातून राष्ट्रीय युवा दिन साजरा, तेर पॉलिसी सेंटर आणि टाटा मोटर्स यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या पर्यावरण विषयक राष्ट्रीय ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ, पुण्यातील मोशी इथं कन्स्ट्रो दोन हजार सव्वीस या विसाव्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचं आयोजन, the Institute of Cost Accountants of इंडियाच्या वतीनं घेण्यात आलेल्या फाउंडेशन परीक्षेचा निकाल जाहीर आणि पंधरा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या पिफ चित्रपट महोत्सवाचा विद्यार्थ्यांनी आस्वाद घ्यावा, संचालक जब्बार पटेल यांचं आवाहन. स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि राष्ट्रीय युवा दिनानिमित्त पुण्यातील विविध संस्थांच्या वतीनं अभिवादनपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विदिशा विचार मंचतर्फे डॉक्टर दीपक शिकारपूर यांना पहिला स्वामी विवेकानंद युवा सक्षमीकरण पुरस्कार ज्येष्ठ उद्योजक आणि कायनेटिक ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर अरुण फिरोदिया यांच्या हस्ते नुकताच प्रदान करण्यात आला. सर्जनशील, तंत्रकुशल आणि रोजगारक्षम युवकांच्या जडणघडणीत शिकारपूर सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि ज्येष्ठ माहिती तंत्रज्ञान सल्लागार आणि मार्गदर्शक डॉक्टर दीपक शिकारपूर यांच्या या क्षेत्रातील मोलाच्या योगदानाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मानवी जीवनाचा विकास आणि वृद्धीसाठी विज्ञान तंत्रज्ञान अपरिहार्य आहे. मात्र विज्ञान तंत्रज्ञानाला महात्मा गांधीजींच्या अंत्योदय संकल्पनेची जोड आवश्यक आहे, असं मत ज्येष्ठ लेखक आणि विश्वकोश निर्मिती मंडळाचे माजी अध्यक्ष डॉक्टर राजा दीक्षित यांनी या समारंभाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना व्यक्त केलं. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर आणि विदिशा विचार मंचच्या संस्थापक संचालक ममता क्षेमकल्याणी उपस्थित होत्या. शाल आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी डॉक्टर दीपक शिकारपूर यांच्याशी विदिशा विचार मंचच्या संस्थापक संचालक ममता क्षेमकल्याणी यांनी प्रकट मुलाखतीद्वारे संवाद साधला. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा चारशे अठ्ठावीसावा जन्मोत्सव काल विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला पुण्यातील लाल महाल इथं मशाल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर जिजाऊंच्या पुतळ्याला स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड आणि श्री क्षेत्र देहू इथल्या इंद्रायणी नदीच्या जलानी अभिषेक करण्यात आला. विविध शिवप्रेमी संघटनांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जयंती दिनी देखील विविध शिवप्रेमी संस्थांच्या वतीनं सकाळी नऊ वाजेपासून दिवसभर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तेर पॉलिसी सेंटर आणि टाटा मोटर्स यांनी संयुक्तपणे पर्यावरण संवर्धन आणि जनजागृतीच्या उद्देशानं घेतलेल्या पर्यावरण विषयक राष्ट्रीय ऑनलाईन प्रश्नमंजुषा या राष्ट्रीय स्तरावरील ऑनलाईन ऑलिम्पियाड स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पुण्यात गेल्या आठवड्यात पार पडला. स्पर्धेचं यंदा अकरावं वर्ष आहे. यावेळी सीडलिंग हा नवीन विभाग सुरू करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली. यावेळी बोलताना प्रकाश जावडेकर यांनी पर्यावरण संरक्षण, शाश्वत विकास आणि नैसर्गिक संसाधनांच्या संवर्धनाबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. पर्यावरणीय प्रश्नांची जाणीव लहान वयातच निर्माण होणं अत्यंत महत्वाचं असून अशा उपक्रमांमुळे भावी पिढी अधिक जबाबदार बनेल असं नमूद करत ते पुढे म्हणाले,
पर्यावरण आणि विकास हे एकमेकांच्या विरोधी नाही, तर पर्यावरण सांभाळून विकास करता येतो. आणि अशा सस्टेनेबल डेव्हलपमेंटचं माधवराव गाडगीळ अनेक वेळा मी चर्चा केली, त्यावेळेला त्यांचा मला कधी असा विकासाला विरोध नाही जाणवला. फक्त निसर्गाचा विनाश वाटेल तसा न होता सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या बाजूने त्यांचा होता. आणि आज मी विद्यार्थ्यांना दोन तीन गोष्टी सांगितल्या की झाड लावा, झाड वाढवा, पाणी वाचवा, वीज वाचवा आणि जिथे प्लास्टिक वेस्ट दिसेल ती गोळा करून डस्टबिन मध्ये टाका. तेव्हा मला वाटतं हे प्रॅक्टिकल आहे, कारण जगातलं जलवायू परिवर्तन जे चालू आहे ते हवामान बदल हा याच सगळ्या ऍक्शन्समुळे आपण एक जबाबदार नागरिक म्हणून पार पाडू शकतो.
आजवर तेर पॉलिसी सेंटरनं लावलेल्या झाडांमुळे अठरा हजार टन कार्बन शोषून घेतला आहे, अशी माहिती संस्थेच्या संस्थापक डॉक्टर विनिता आपटे यांनी त्यांच्या प्रास्ताविकपर भाषणात दिली. देशभरातून विविध गटातील सुमारे चार लाख विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना tablet, mobile, hard drive, smartwatch, pendrive अशी विविध पारितोषिकं प्रदान करण्यात आली. Pune construction engineering research foundation, Pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी संयुक्तपणे आयोजित केलेलं कन्स्ट्रो दोन हजार सव्वीस हे चार दिवसीय विसावं आंतरराष्ट्रीय प्रदर्शन मोशी इथं नुकतंच पार पडलं. नवी दिल्ली इथले काउन्सिल ऑफ आर्किटेक्चरचे अध्यक्ष अभय पुरोहित, क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष रणजित नाईक नवरे, कन्स्ट्रो प्रदर्शनाचे अध्यक्ष जयदीप राजे, पीसीईआरएफचे अध्यक्ष नरेंद्र कोठारी आदी उद्घाटन समारंभाला उपस्थित होते. यावेळी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन केलं. स्थापत्य अभियंता झाल्यानंतर आपण नोकरी व्यवसायाच्या मागे लागतो आणि ज्ञानार्जन थांबवतो, परंतु बांधकाम क्षेत्र झपाट्यानं वाढत असून त्यामध्ये नाविन्यता पाहायला मिळत नाही. त्यामुळं स्थापत्य अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी करिअर बरोबरच संशोधन आणि इनोव्हेशन करण्यावर भर द्यायला हवा, असं यावेळी बोलताना अभियंता रणजित नाईक नवरे म्हणाले.
पुणे हे एक शिक्षणाचं माहेरघर हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि कन्स्ट्रक्शन समूहासाठी किंवा व्यवसायासाठी पुणे आणि पी सी आर एफ म्हणा, क्रेडाई म्हणा, नॅरेडको म्हणा, मराठी बांधकाम व्यावसायिक म्हणा, या सगळ्या संस्थांनी याच्यात मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतलेला आहे आणि टेक्नॉलॉजी, शिक्षण, आर एन डी आणि इनोव्हेशन या बाबतीत मोठ्या प्रमाणात प्रगती जी भारतात होते त्याचा उगम हा पुणे आहे. आणि मला खात्री आहे की आपले जे नवीन इंजिनियर्स आहेत, आज शिकतायत, अजून वाढ करतायत या व्यवसायाची, ते या कन्स्ट्रक्शन आणि कन्स्ट्रोमधनं खूप बोध घेतील आणि त्यांची पुढची वाटचाल याच्यामुळे खूप सुकर राहील. मी दरवर्षी इथे येतो आणि कन्स्ट्रो गेले चाळीस वर्ष हे एक्झिबिशन इथे कार्यरत आहे पुण्यात आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी हे किंवा या वेस्टर्न इंडियासाठी हे सगळ्यात मोठं एक्झिबिशन आहे कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट आणि मटेरियलसाठी. ऑलमोस्ट यावर्षी इथे चारशे स्टॉल्स आहेत आणि अडीचशे पेक्षा जास्ती एक्झिबिटर्स इथे एक्झिबिट करत आहेत आणि मला खात्री आहे की इथे येणारे जे चाळीस हजार व्हिजिटर्स आहेत त्यांना खूप काही शिकायला संधी मिळते आणि त्यामुळे ते निश्चितच याचा लाभ घेतील अशी आशा करतो.
The Institute of Cost Accountants of इंडियाच्या वतीनं डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या फाउंडेशन परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. यंदा I C M A I Pune शाखेचा निकाल चोपन्न पूर्णांक चाळीस टक्के इतका लागला असून पुण्यातील सोहम जोगळेकर आणि राधिका मराठे यांनी राष्ट्रीय स्तरावर गुणवत्ता यादीत अनुक्रमे आठवं आणि नववं स्थान मिळवत अभिमानास्पद कामगिरी केली आहे. कॉस्ट अकाउंटंट क्षेत्रात करिअरच्या मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध आहेत. वाणिज्य शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल याकडे वाढताना दिसत आहे. यंदा लागलेल्या निकालात महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी चांगली कामगिरी केली आहे, असं यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत I C M A आयचे राष्ट्रीय उपाध्यक्ष नीरज जोशी यांनी सांगितलं. ते पुढे म्हणाले,
I C M A I ही एक राष्ट्रीय संस्था आहे जी मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या खाली काम करते. संस्थेचे जे मेंबर्स असतात त्यांना सी एम ए म्हणून ओळखलं जातं. So cost and management accountant C M A म्हणून ते अख्ख्या जगात प्रसिद्ध आहेत. आम्ही प्रामुख्याने नोकरी आणि व्यवसाय या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहोत. G S T consulting, cost reduction, resource optimisation, accounting, finance, project proposals, project finance, budgeting, I T, A I या क्षेत्रांमध्ये प्रामुख्याने आमचे मेंबर्स काम करतात. आपल्या संस्थेचे पुणे चॅप्टर हे भारतातील एक प्रमुख आणि नावाजलेले चॅप्टर आहे. सी एम ए हा एक रोजगारभिमुख कोर्स आहे. अर्न व्हाईल लर्न असं या आमच्या कोर्सचं स्वरूप आहे. विद्यार्थी आणि पालक ह्यांना माझं एकच सांगणं आहे की सी एम ए कोर्स ही एक अत्यंत उत्तम अशी करिअरची संधी आहे आणि त्यांनी विद्यार्थ्यांनी ह्या संधीचा नक्कीच फायदा घ्यावा. लवकरच आमच्या संस्थेचे इंटर आणि फायनल ह्या परीक्षांचे रिझल्ट लागतील. परत एकदा सर्व यशस्वी विद्यार्थिनी, विद्यार्थी आणि प्रामुख्याने त्यांचे पालकसुद्धा यांचं मनपूर्वक अभिनंदन.
चोवीसाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं म्हणजेच पिफचं उद्घाटन पंधरा जानेवारीला संध्याकाळी ई स्क्वेअर थिएटर इथं होणार असून समारोप आणि पुरस्कार सोहळा बालगंधर्व रंगमंदिर इथं होणार असल्याचं पिफचे अध्यक्ष आणि संचालक डॉक्टर जब्बार पटेल यांनी सांगितलं. फिल्म स्टडीजच्या विद्यार्थ्यांनी या महोत्सवाचा आवर्जून लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी आकाशवाणीशी बोलताना केलं.
नमस्कार. पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल हे चोवीसावं वर्ष आहे आणि यावर्षी तुमच्या भेटीला अनेक जागतिक सिनेमे, भारतीय सिनेमे आणि मराठी सिनेमे आणतो. शिवाय वर्कशॉप्स आहेत ज्या ठिकाणी विचारमंथन होईल आणि तुमच्या पदरी पुष्कळ काहीतरी चांगलं येईल. तुमचा प्रतिसाद हा कायमच राहिला, पण आज आकाशवाणीच्या माध्यमानं मी तुम्हाला आव्हान करतोय की हे पुण्याचं आजकाल जे प्रेस्टीज मानलं जातं, म्हणजे आजकाल बाहेर कुणी बोललं गेलं पुण्याच्या बाहेर तर सांगतात की सवाई गंधर्व महोत्सव आम्हाला माहिती आहे, जसं आम्हाला पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल पण एक पुण्यामध्ये कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये काहीतरी घडतं असं म्हणतात. त्यामुळे मग या तुम्ही या ठिकाणी सगळी तरुणाई असते, भरपूर गर्दी असते आणि उत्तम जगातले सिनेमे जे गाजतात ते आहेत. विशेष म्हणजे यावर्षी नऊ ऑस्करसाठी गेलेले सिनेमे आपण दाखवतो, नऊ आहेत आणि बाकीचे जवळजवळ एकशे पाच जागतिक सिनेमे आहेत. मराठी सात सिनेमे आणि शिवाय स्पर्धेत नसलेले पाच सिनेमे, त्यानंतर भारतीय जवळजवळ पंधरा सिनेमे, असा एक प्रचंड मोठा साठा तुमच्या पुढे येणार आहे. शिवाय वेगवेगळ्या वर्कशॉप्स आहेत ज्यामध्ये चिंतन होणार आहे. ज्यांचे सिनेमे आत्ता फेस्टिवलला स्पर्धेमध्ये आहेत ते साती दिग्दर्शक मराठी सिनेमांच्याबद्दल बोलणार आहेत. तेव्हा मला असं वाटतं की दरवर्षी तुमची गर्दी असते ती यावर्षी व्हावी की कुठला जागतिक सिनेमा पाहिला येतो, कुठला मराठी सिनेमा पाहिला येतो ह्याची उत्सुकता सगळ्यांना असते. मुख्य म्हणजे या सिनेमासाठी राबणारे जे तरुण लोक आहेत यांना भेटायला तुम्ही या. मोठ्या कष्टाने सिनेमा करायला लागतो. तुम्ही शॉर्ट फिल्मवर जाऊ नका, त्याला साधारणपणे पाच दिवसात तो होतो, पण सिनेमा करायला खूप कष्ट लागतात, खूप पैसा लागतो आणि त्या तरुणांची उमेद जी असते त्यावर अवलंबून असते. तर जरूर या, या तरुणांना सगळ्यांना आपण उत्तम उमेद द्याल. Thank you.
Marathi अभ्यास केंद्र, कृषी लोकविकास संशोधन संस्था शिरूर आणि शिरूर नगर परिषद यांनी संयुक्तपणे सजग आणि सुजाण पालकत्वासाठी दोन दिवसीय मराठी प्रेमी पालक महासंमेलनाचं नुकतंच आयोजन केलं होतं.
यंदा या संमेलनाचं हे नववं वर्ष होतं. मराठी शाळा टिकण्यासाठी लोकसहभागाची आवश्यकता आहे. जागतिक दर्जाचं शिक्षण फक्त शहरी किंवा इंग्रजी भाषेच्या शाळांमध्येच दिलं जातं ही समजूत चुकीची आहे. जात पात धर्मभेदाप्रमाणेच सरकारी मराठी आणि खासगी इंग्रजी शाळांमध्ये शिकून सरकारी पदांवर पोहोचलेल्यांमध्ये भविष्यात भाषिक भेद निर्माण होईल असा इशारा जिल्हा परिषदेच्या जालिंदर नगर शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय वारे गुरुजी यांनी संमेलनाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना दिला. मराठी भाषा टिकवण्यासाठी युद्धपातळीवर काम करणं आवश्यक आहे अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार, अभिनेत्री तसंच मराठी शाळांच्या सदिच्छादूत चिन्मयी सुमित, अभिनेत्री प्राजक्ता हनमघर, शिरूरच्या नगराध्यक्ष ऐश्वर्या पाचारणे, शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आणि प्राचार्य महासंघाचे अध्यक्ष नंदकुमार निकम, मुख्याध्यापक महासंघाचे नंदकुमार सागर, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्रसाद गायकवाड यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. मराठी शाळांविषयी समाजमनात बदल घडावा, पालकांना समाजाला मराठी भाषेविषयी प्रेम निर्माण व्हावं आणि मराठी माध्यमातील शाळांचं चुकीचं चित्र समाजातून दूर करावं यासाठी या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार यांनी सांगितलं. शिक्षणाचं बाजारीकरण झालेल्या परिस्थितीत संकल्पना समजावून सांगण्यापेक्षा पाठांतरावर भर देत फक्त उत्तरं लिहायला शिकवणं म्हणजे ज्ञान देणं नाही हे पालकांनी समजून घेणं आवश्यक आहे. मातृभाषेचा पाया पक्का केला तरच मूल बहुभाषिक होऊ शकतं असं मत अभिनेत्री प्राजक्ता हनमघर यांनी व्यक्त केलं. यावेळी मराठी शाळा जागर फेरी काढण्यात आली. तसंच मराठी शाळेचं आणि भाषेचं महत्त्व पटवून सांगणाऱ्या प्रदर्शनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. तर श्रोते हो, हे होतं आजचं वार्ताचित्र. संपादन माधवी कुलकर्णी, संकलन नितीन जळूकर, सीमा चोरडिया आणि शिवराज सणस, तंत्रसहाय्य आणि निवेदन पूजा दीक्षित. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. पुन्हा आपली भेट पुढच्या आठवड्यात. नमस्कार.